वा. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय. आधीच्या प्रमाणात काय म्हटलं होतं? माऊली. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली. या चरणात मधने महाराजांनी प्रमाण दिलं, त्याच्यात म्हटलं ज्ञानाबाई माझी अनाथाची माय. अजून एक प्रमाण त्याच्यात आई म्हटलेलं आहे. वेदशास्त्र देती ग्वाही म्हणती ज्ञानाबाई आई. ती आई आहे, माय आहे, माऊली आहे. सावकार आळंदीला गेला, समाधीवरती डोकं टेकवलं, माऊलींना नवस केला, माऊली वंशाला दिवा नाही माय, जर वंशाला दिवा झाला तर तुझ्या समाधीवरती माझं धन अर्पण करेल. कर्म धर्म संयोगाने त्याला मुलगा झाला. नवस फेडायचा होता, माऊलीच्या समाधीवर हिरे माणिक मोती टाकू कसे, पण त्याने नारळ घेतलं, नारळाचे डोळे फोडले, खोबरं पाणी काढून टाकलं, त्या छिद्रातून मध्ये हिरे माणिक मोती टाकले, वरतून ते डोळे त्याचे बंद केले आणि ते नारळ माऊलीच्या समाधीवर अर्पण केलं. त्या दिवशी संध्याकाळी जगद्गुरु तुकोबारायांचं किर्तन माऊलीच्या समोर झालं. सोबदारानं किर्तन झाल्यावर माऊलीच्या समाधीवरचं नारळ उचललं आणि तुकोबारायांना दिलं. तुकोबाराय ते नारळ घेऊन घरी गेले. दुसऱ्या दिवशी तो धरणेकरी आला, त्या अभंगन ते नारळ तुकोबारायांनी त्याला दिलं, पण त्याच्या नशिबात नव्हतं. करंटे कपाळ ज्याचे नाम नाही वाचा, कारण त्याच्या नशिबात नव्हतं. त्याने ते कोंडीबाला दिलं, कोंडीबाच्या लेकरांनी ते नारळ फोडलं, त्याच्यातून हिरे माणिक मोती बाहेर पडले. कागद वाचला, त्यांना ज्ञान प्राप्त झालं. लोकांनी तुकोबारायांचा जय घोष जय जयकार करायला सुरुवात केली. तुकोबाराय म्हणले हा अधिकार माझा नाही. तुकोबाराय आळंदीला आले, माऊलीच्या समोर डोकं टेकवलं आणि ज्ञानोबारायांना सांगितलं, ज्ञानोबाराया माऊली, लोक मला सांगतात की तुम्ही संत आहे, माझी ती लायकी नाही, मग संत कोण? अभंगाच्या पहिल्या चरणात.
तुम्ही संत बाप कृपावंत, आ तुम्ही संत बाप कृपावंत, आ
टाळ्या तर वाजल्याच पाहिजे. इतक्या जोरात नका वाजवत जाऊ टाळ्या, हात गीत फ्रॅक्चर झाला तर अजून तुमचा. मेरी आवाज है मेरी पहचान है. काही लोकांचा आवाज लय गोड आहे. मला देवाने आवाज दिला नाही महाराज, भसाडे आवाज देऊन ठेवलाय देवाने. अब किसी को क्या मिला है तो मुकद्दर की बात है, नाही का? त्याची त्याची ओळख असते. फार सुंदर. तुम्ही संत मायबाप कृपावंत, तुम्ही संत मायबाप हा शब्द जोडून आहे. तुम्ही संत मायबाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवान. तुम्ही संत. तुकोबाराय स्वतःकडे लिंता घेतायत. वारकरी संप्रदाय हा लिंतेचा संप्रदाय आहे. वारकरी संप्रदायातल्या कोणत्याच संतांना स्वतःकडे मोठेपण घेतलेलं नाही. ज्ञान माऊली सांगतात जो म्हणे मी झालो. माऊली म्हणतात नाही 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 अजिबात नाही, ही लिंता आहे. तुकोबारायांचं प्रमाण आहे. मज पामर आहे. पापर कोणा म्हणता? पा म्हणजे पापी, म म्हणजे मरणारा, मेल्यानंतर रौरव नावाच्या नरकात जाणारा. पामर रौरव नावाचा नरक आहे. तामिस्र अंधतामिस्र रौरव महारौरव कुंभीपाकाल सुतर्वण शिवतर्वण दंतशुक अवज्ञावदन पर्यावर्तन सूचिमुख अठ्ठावीस प्रकारचे नरक आहे भागवताच्या पाचव्या स्कंदामध्ये. त्याच्यातलं रौरव नावाचं नरक आहे. महाराज म्हणतात मी पामर आहे. महाराज म्हणतात मी पतित आहे. पतित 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 परी मी अजिबात नाही. तुकोबाराय कसे होते? तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागून दे पाप पुण्य अंगा. आम्ही अग्निरूप झालेलो आहे. आम्ही तर आम्ही पाप पुण्याच्या पलीकडे गेलो. साधूला पाप पुण्याचे मायबाप बाधत नाही, त्याच्या पलीकडे गेलो. महाराज म्हणतात तुम्ही संत.